काही वर्षापूर्वी आपण एक घटना बघितली होती. आता याच्यामध्ये एका मुलीनं आपल्या बापावरती आपल्यावर अत्याचार केले असा आरोप केला होता. त्याच्यानंतर त्या बापाची बदनामी झाली होती, त्याला जेलमध्ये जायला लागलं होतं, त्याला शिक्षा झाली होती. नंतर ती शिक्षा भोगून बाप आला होता, पण त्याच्यावर मुलीवर अत्याचार केल्याचा शिक्का जो होता ना तो काही पुसलेला नव्हता. त्याच्यानंतर काही वर्षांनी त्या बापाचा मृत्यू होतो. त्याच्यानंतर मग कोर्टाचा निकाल येतो आणि याच्यामध्ये सांगितलं जातं की तो बाप निर्दोष होता, म्हणजे त्यानं त्या मुलीवर अत्याचार केलेले नव्हतेच, मुलीनं प्रियकराच्या मदतीनं स्वतःच्याच बापाला त्या प्रकरणामध्ये अडकवलं होतं. आता या घटनेवरती काय बोलणार, म्हणजे 20 वर्ष त्या बापाची बदनामी त्या पोरीनं केली होती, पण बाकी सिस्टीम जी आहे ती काहीही करू शकलेली नव्हती. आणि आत्ता तर अशी अवस्था आहे की कुणी कोणावरती आरोप करतं आणि आपलं ऐकलं जातं आणि आपण जे सांगू तेच लोकं खरं मानतात, असं काही सुपीक डोक्याच्या लोकांना वाटतं. आणि त्याच्यामुळे मग ही जी मानसिकता तयार होते आणि त्याच्यामधून मग काही अघटित घटनाही घडू शकतात. तर आता हे सांगण्याचं कारण काय, तर सहज मला आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगितले. आता या घटनेचा आणि आजच्या घटनेचा तसा काही संबंध नाही आहे. तर ती अगोदरची घटना ती अगोदर घडली होती, आत्ताची घटना आहे ती आत्ता मी तुम्हाला सांगतोय, पण या दोन्ही वेगळ्या घटना आहेत. तर आज आपण बघतोय व्हॅलेंटाईन डे स्पेशल स्टोरी आणि याच्यामध्ये व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी ज्या क्राईमच्या घटना घडल्या त्याच्याबद्दलची काही माहिती आपण घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी आजची जी घटना आहे त्याच्यासाठी आपण चाललेलो आहोत महाराजगंज आणि गोरखपूर या शहरांच्या सीमेवरती, म्हणजे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. तर पिपराईच नावाचा भाग आहे, तर त्या भागामधील चकिया नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये 17 फेब्रुवारी 2022 या दिवशी, म्हणजे त्या दिवशी गुरुवार होता, दुपारची वेळ होती आणि गावातील काही मुलं त्या बाजूचा जो कालवा आहे त्या कालव्याच्या त्या बाजूला शेती होती, कालवा होता, तर त्या बाजूला प्रातर्विधीसाठी गेली होती. आता आपण असं म्हणू शकतो की कदाचित ते सकाळचं काम बाकी होतं, त्याच्यामुळे ते दुपारी करण्यासाठी प्रातर्विधी म्हणून तो शब्द तिथं वापरला आहे. नाहीतर परत कमेंट करायची की दुपारी प्रातर्विधी कसा काय. तर अशा पद्धतीनं ते तिथं गेले. त्यानंतर त्यांचा कार्यक्रम चालू झाला होता आणि एवढ्यात त्या ठिकाणी त्या बाजूला त्या मातीमधून एक हात वर आलेला कुणीतरी बघितलं. आता ही जी मुलं आहेत ती मुलं घाबरली. आता त्यांना म्हटलं भूतबीत आहे का नाही. आता त्यांचा कार्यक्रम पूर्ण झाला की नाही माहीत नाही, पण अर्धवट सोडून ही मंडळी तिथून पळत सुटली. आता पळत सुटली, घरी आली, घरच्यांना सांगितलं. त्याच्यानंतर मग घरच्यांनी बाकीच्या मंडळींनी त्या ठिकाणचे गावचे प्रमुख होते अजय सिंग उर्फ रिंकू, त्यांना कळवलं. त्यानंतर मग त्यांनी पोलिसांना कळवले, पोलिसांना माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. त्यांनी तो मृतदेह जो आहे तो बाहेर काढला. तर अत्यंत वाईट भयंकर अवस्था त्या मृतदेहाची झालेली होती. कुणीतरी जड वस्तूनं त्या म्हणजे ज्याची हत्या झाली त्याच्या डोक्यामध्ये ती जड वस्तू घातली होती, त्याचा चेहरा बिघडवलेला होता, डोकं मफलरनं बांधलेलं होतं आणि रक्त गळत होतं आणि चेहऱ्यावरती ओरखडे होते, जखमा होत्या आणि शरीर फुगायला लागलं होतं, त्यामुळे तो हात बाहेर आलेला होता. आणि मृताच्या अंगावरती फक्त अंतर्वस्त्र होती, बनियल होतं आणि 2 किंवा 3 दिवसापूर्वी ही हत्या झालेली असावी असं प्रथमदर्शनी वाटत होतं. पण आता प्रश्न हा होता की ही व्यक्ती नक्की कोण आहे, कारण ती ओळख पटल्याशिवाय बाकीचा तपास करता येणार नव्हता.
आता गावामध्ये आजूबाजूला पोलिसांनी चौकशी किंवा तपासकर्त्यांनी चौकशीला सुरुवात केली होती. कुणी गायब झालेला आहे का याच्याबद्दलची माहिती घ्यायला सुरुवात केली आणि या बॉडीची ओळख नंतर पटलेली होती. तर या व्यक्तीचं नाव होतं narad muni sahani. तर तो जो आहे तो त्या भागामधलाच बेलो नावाचं गाव आहे त्या भागात राहणारा होता. आणि हा जो narad muni आहे तो पेंट पॉलिशचं काम करायचा किंवा पेंटरचं काम करत होता, पेंटिंगचं काम करत होता. आता तो रोज आपलं सायकल काढायचा, सायकलवरून कामावर जायचा आणि कामावरून घरी यायचा. आता कधीकधी तो ज्या ठिकाणी काम असायचं त्याच ठिकाणी तो मुक्कामाला पण राहायचा आणि रात्रभर पण काम करायचा, दिवसाचं पण काम करायचा. अशा पद्धतीनं तो काम करत होता आणि आपला संसार घरदार चालवत होता. आता मंगळवारी सकाळी तो कामावरती गेला होता आणि त्यानंतर तो माघारी आलेला नव्हता. आता याआधीसुद्धा तो अनेक वेळा कामावरती गेलेला होता आणि तो दोन दोन दिवस माघारी आला नव्हता. त्याच्यामुळे घरच्यांना काही काळजी वाटत नव्हती की हा बाबा जातो तिथं मुक्काम करतो असं त्यांना वाटत होतं. आता हा जो narad muni आहे तर त्या narad मुनीच्या परिवारामध्ये त्याची पत्नी होती, त्यानंतर त्याला दोन मुली होत्या आणि त्याला एकुलता एक मुलगा होता. आता मुलगा जो आहे तो हैदराबाद या ठिकाणी राहत होता आणि त्या ठिकाणी फर्निचरचं काम करत होता आणि सध्या तो त्या ठिकाणीच हैदराबादलाच होता. अशा पद्धतीनं या मयत व्यक्तीची माहिती ही तपासकर्त्यांना मिळालेली होती. त्याच्यानंतर मयत व्यक्तीचा पुतण्या सोनू सहानी याला पोलिसांनी बोलवलं आणि मृतदेहाची ओळख पटवलेली होती. त्यानंतर मग त्या narad muni यांच्या घरची मंडळी जी आहेत, पत्नी मुली यांना हे सगळं कळवण्यात आलं. ते टाहो फोडत त्या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत गंभीर असं वातावरण बनलेलं होतं. आता काही काळापूर्वी पट्टीदार बाबूराम आणि इतर काही मंडळी यांच्यासोबत या परिवाराची भांडणं झालेली होती आणि त्या भांडणं जमिनी बिमिनी अशाच पद्धतीनं, तर त्या भांडणामध्ये त्या समोरच्या पार्टीनं यांना जीव मारण्याची धमकी दिली होती आणि त्याच्यानंतर मग या narad muni यांची हत्या झालेली होती. आता याच्यामुळे पत्नी आणि मुलगी यांनी ते पट्टेदार बाबूराम जे आहेत किंवा त्यांचे साथीदार जे आहेत तर त्यांच्यावरती हत्येचा आरोप केला होता. आता मग पोलिसांनी ते जे संशयित होते त्या संशयितांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतलं, त्यांच्याकडून माहिती घेतली, पण काहीही निष्पन्न झालेलं नव्हतं. उलट तपास करता करता अशी माहिती समजली की मयत व्यक्तीच्या घरामध्येच प्रचंड वाद होते आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्या मयत व्यक्तीच्या घरच्या लोकांना विश्वासात घेतलं, वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि याच्यामधून पोलिसांच्या असं लक्षात आलं, तपासकर्त्यांच्या असं लक्षात आलं की ही घरातली मंडळी काहीतरी लपवत आहेत. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी त्या घरातली मुली आणि आई तर यांच्याबद्दलची अजून माहिती काढली, त्यांच्या मोबाईल नंबर घेतले, त्या नंबरचं CDR काढलं, कोण कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे का या सगळ्या गोष्टी बघितल्या. तर याच्यामध्ये थोरल्या मुलीचा CDR जेव्हा मोबाईलचा म्हणजे नंबरचा CDR काढला त्यावेळेस महाराजगंज या ठिकाणचा एक तरुण आहे, त्या तरुणाबरोबर ती ही अनेक वेळा बोलल्याचं रेकॉर्ड सापडलं. आता नॉर्मल बोलणं जे असतं ते समजा काहीतरी कार्यालयीन वेळेमध्ये होतं, पण अबनॉर्मल जे असतं रात्री अपरात्री कधी फोन करणार आणि त्याच्यानंतर किती वेळ बोलत बसणार अशा पद्धतीचं हे दिसत होतं. आता याच्यामध्ये काहीतरी खबडबं पोलिसांना जाणवत होतं. मग पोलिसांनी तो जो तरुण होता, ज्या तरुणाबरोबर ही तरुणी संपर्कात होती, त्या तरुणाला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर सर मला माहीत नाही, माझं असं माझं तसं वगैरे वगैरे त्यानं सांगितलं. पण पोलिसांनी मग पोलीस इंगा जो आहे तो त्याला दाखवला आणि त्याच्यानंतर मात्र संपूर्ण घटना जी आहे ती समोर आलेली होती. या हत्याकांडामध्ये जी धक्कादायक बातमी समोर आली ती अत्यंत गंभीर होती की आता संशयितानं ही गोष्ट सांगितलेली होती. त्याच्यामध्ये आता पती पत्नी, त्यानंतर 2 मुली आणि एक मुलगा असा हा परिवार होता. आता मुलगा बाहेरगावी होता, त्यामुळे घरामध्ये 2 मुली आणि आईवडील हे राहत होते. आता 2 मुली ज्या आहेत त्या याच्या तरुणपणाच्या उंबरठ्यावर आल्या होत्या आणि यावेळेस त्या बापाची नजर थोरल्या मुलीवरती पडली होती आणि त्या बापानं थोरल्या मुलीवर अत्याचार करायला सुरुवात केली. आता ही जी माहिती आहे ती माध्यमातून समोर आलेली आणि जे संशयित पकडले त्यांच्याकडून आलेली ही माहिती. तर त्या मुलीवर अत्याचार करायला सुरुवात केली आणि पाठीमागच्या 5 वर्षापासून त्या मुलीवरती अत्याचार होत होते, तिची इज्जत लुटली जात होती. आता हे सगळं ती बायको बघत होती, तिला त्रास होत होता, पण पतीचं वागणं, त्यात परत त्या पतीचं दारू पिणं, मग घरात वाद घालणं, या सगळ्याला शिवीगाळ करणं, या सगळ्याला मारहाण करणं, या सगळ्याला ही सगळी मंडळी वैतागली होती. आणि आता अशी अवस्था झाली की यांची जी लहान मुलगी आहे त्या मुलीवर सुद्धा या बापाची वाईट नजर पडलेली होती. आता मात्र या सगळ्या गोष्टीला या मंडळी घरातल्या तिघीजणी वैतागल्या होत्या आणि त्यामुळे यांनी हत्येचा कट रचलेला होता. आता ज्या दिवशी हत्या केली तो दिवस होता व्हॅलेंटाईन डेचा. आता या दिवशी संध्याकाळी मोठ्या मुलीनं तिच्या मित्राला महाराजगंज या ठिकाणावरून बोलवून घेतलं आणि रात्र झाल्यानंतर मग पत्नी, मोठी मुलगी आणि मित्र जो आहे तर त्या सगळ्यांनी मिळून त्या पतीचा गळा आवळला आणि त्याची हत्या केलेली होती. आणि हत्येनंतर तो मृतदेह टू व्हीलरवरती एका गोणीमध्ये टाकला आणि त्यानंतर तो एका शेतामध्ये नेला आणि त्या ठिकाणी पटपटपट खड्डा खोदला आणि त्याच्यामध्ये तो टाकला होता. मात्र या सगळ्या घटनेचा नंतर पोलिसांनी पर्दाफाश 2-3 दिवसातच तो पर्दाफाश केलेला होता आणि पत्नी, मुलगी, म्हणजे म्हणजे मुलगी ज्याच्यात ही सहभागी होती ती आणि तिचा साथीदार यांना ताब्यात घेतलेलं होतं. त्याचबरोबर त्या आरोपींचे मोबाईल वगैरे पण जप्त केलेले होते. अशा पद्धतीनं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी ही घटना घडलेली होती आणि ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणाचा धडा काय घ्यायचा? बऱ्याच वेळा काय होतं की आता म्हणजे अशाच पद्धतीची घटना ही अशीच आहे का, किंवा त्याच्यातही काही बदल असू शकतात किंवा त्याच्यामध्ये काही गोष्टी समोर येऊ शकतात. कारण सुरुवातीलाच मी जे उदाहरण सांगितलं 20 वर्षानंतर कळलं तर असं आहे, पण त्या गोष्टीचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. तर जर समजा असं घरामध्ये जर अत्याचार होत असतील तर, आणि असं बऱ्याच वेळा होतं, तर त्यावेळेस मग बाहेर कोणाला सांगता येत नाही. त्यामुळे मग घरातली जी व्यक्ती असेल, म्हणजे मुली असतील किंवा मुलगा असेल किंवा आणखी कोणी असतील ज्यांच्यावरती अत्याचार होतो आहे, तर त्यांनी पोलिसांशी संपर्क करायचा आहे किंवा सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांची मदत घ्यायची आहे. आणि एक लक्षात घ्या की पोलीस जे आहेत त्यांना जर तुम्ही मदत मागितली तर तुम्हाला 100% मदत होते, किंवा सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांची मदत मागा. आपल्याकडे काय होतं की केवळ फक्त पोलिसांची बदनामी केली जाते किंवा चुकीचं चित्रण केलं जातं आहे, पण पोलिसांचं सहकार्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेऊ शकता.
त्याचबरोबर ती ज्या दिवशी मर्यादेचा उंबरठा ओलांडला जातो ना, त्या ठिकाणी विनाशाला सुरुवात होते. आता याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.